एका तरुणाशी प्रेमसंबंध असलेल्या बहिणीला समज देऊन सुद्धा ऐकत नसल्यानं सख्या चुलत भावानं तिला तिसगाव परिसरातील खवड्या डोंगरावर नेऊन ढकलल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर तिसगाव परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये नम्रता शेरकर या 17 वर्षीय पीडित मुलीचा मृत्यू झालाय, तर ऋषिकेश शेरकर वय वर्ष 25 असं संशयित आरोपीचं नाव असून आरोपीला MIDC Walunj पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आपल्या MIDC Waluj हद्दीमध्ये एका 17 वर्षीय मुलीला जे आहे ते खवड्या डोंगरावरून तिच्याकडे लोट करण्यात आला. नेमकं घटना काय होती आणि कशा पद्धतीनं गुन्हा आपल्या MIDC Waluj police ठाण्यात दाखल झाला?
आज दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास आम्हाला कॉल आला की खवड्या डोंगराच्या कडेवरून एका मुलाने मुलीला ढकलून दिले म्हणून. आम्ही स्पॉटवर गेलो आणि तिथे त्या मुलाला काही लोकांनी पकडून ठेवलं होतं पळताना. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश तानाजी शेरकर राहणार वळदगाव याची सख्खी चुलत बहीण नम्रता गणेश शेरकर हा तिथे तिला खवड्या डोंगरावर घेऊन आला. आणि त्याच्या अगोदरची स्टोरी अशी होती की ती त्यांनी सांगितलं की त्याची बहीण जी आहे गावातील एका मुलासोबत तिचं अफेअर आहे आणि ते घरच्यांना मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो तिला तिथे घेऊन आला. ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्यांनी तिला वरतून कडेहून डोंगराच्या कडेहून फुटून दिलं.
Thank you.